नमस्कार, Major Tips Marathi मध्ये मी निकिता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत केसांसाठी कापूर तेलाचा वापर कसा करावा. तसेच आज आपण पाहणार आहोत की कापूर तेल घरच्या घरी अत्यंत सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. घरामध्ये पूजा किंवा धार्मिक विधींसाठी कापराचा वापर करण्यात येतो. कापूर जाळणे आरोग्यासाठी हितकारक असल्यामुळे प्रत्येक घरात कापूर हा असतोच. कापराच्या सुगंधामुळे आणि औषधी गुणधर्मांमुळे जीवजंतूंचा नाश होतो आणि घरातील वातावरण प्रफुल्लित होते. कोरोनाच्या काळात तर भीमसेनी कापूर प्रत्येकाने विकत घेतला असेलच. कापराचा सुवास जसा घरातील वातावरण प्रसन्न करतो तसेच केसांचेही आरोग्य वाढवतो. कापरामध्ये असलेल्या औषधी घटकांमुळे स्कॅल्पला इन्फेक्शन होण्याचा धोका कमी होतो, ज्यामुळे केसांच्या अनेक समस्या आपोआपच कमी होत जातात. कापराचा वापर केसांवर करण्याआधी तेल बनवावे लागते. यासाठी जाणून घेऊया कापराचे तेल घरच्या घरी कसे तयार करायचे. कापरापासून तेल बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे 4 ते 5 कापराच्या वड्या आणि 2 ते 3 चमचे नारळाचे तेल. आता आपण या तेल तयार करण्याची पद्धत पाहूया. एका भांड्यामध्ये नारळाचे तेल घेऊन ते कोमट करा. कोमट करायचे आहे, गरम करायचे नाही. या तेलामध्ये कापराच्या वड्या घालायच्या. कापूर हा कोमट तेलामध्ये पटकन विरघळतो आणि आपले कापराचे तेल तयार. आता हे कापराचे तेल एका स्वच्छ बाटलीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि बाटलीचे झाकण घट्ट बंद करायचे आहे, नाहीतर त्यातील कापूर उडून देखील जाऊ शकतो. आता आपण पाहूया कापूर तेलाचा वापर केसांवर कसा करायचा. कापराचं तेल ड्रॉपरच्या किंवा कापसाच्या मदतीने केसांना आपण लावू शकतो. जर केस पांढरे झाले असतील तर केस काळे करण्यासाठी कापूर तेल अत्यंत फायद्याचे आहे. यासाठी केसांवर नियमितपणे कापराचे तेल लावावे. जर केसांमध्ये उवा किंवा लिखा झाल्या असतील तर त्या मारण्यासाठी कापूर तेलाचा वापर होतो. अशा वेळी केस शॅम्पू करण्याआधी केसांना कापराचे तेल लावावे. कापराला एक उग्र दर्प असतो. या वासाने केसांमधील जीवजंतू नष्ट होतात आणि केस धुतल्यावर केसांमधून मृत झालेल्या उवा आणि लिखा आपोआपच बाहेर पडतात. जर तुमचे केस निस्तेज झाले असतील आणि त्यांना चमकदार बनवायचे असेल तर तुम्ही नियमितपणे कापराच्या तेलाचा वापर करू शकता. कापरामधील आयुर्वेदिक घटक केसांचे आरोग्य सुधारतात आणि केसांना नैसर्गिक चमक येते. केसांमध्ये जर कोंडा झाला असेल तर त्या कोंड्यावर उपचार करण्यासाठी केसांना लिंबाचा रस आणि कापराचे तेल एकत्र करून लावावे. कापराच्या तेलाने कोंड्याची खाज देखील कमी होईल आणि लिंबाने केसामधील कोंडा निघून जाईल.
जर केस खूप गळत असतील तर कापूर आणि ऑलिव्ह ऑइल एकत्र करून लावल्याने केस गळणे थांबेल आणि परिणामी केस मजबूत देखील होतील. जर केस कमजोर आणि तुटक झाले असतील, म्हणजेच केसांना फाटे फुटत असतील, तर अशा वेळी केसांना अंड्याचा गर आणि कापूर तेल एकत्र करून लावावे, ज्यामुळे केसांना पूर्ववत होण्यास नक्कीच मदत होईल. टक्कल पडलेल्या भागावर कापूर तेल आणि मेथीच्या बिया भिजवून आणि नंतर दळून तयार केलेला हेअर मास्क नियमितपणे लावावा. नैसर्गिक पद्धतीने नवीन केस उगवण्यासाठी हा घरगुती उपाय अतिशय प्रभावशाली देखील आहे. केसांचे आरोग्य सुधारवण्यासाठी नियमितपणे कोणत्याही तेलामध्ये तुम्ही कापूर मिसळून लावू शकता. जर केसांमध्ये खाज येत असेल तर अशावेळी केसांच्या त्वचेला थंडावा मिळण्यासाठी आणि दाह कमी करण्यासाठी कापराचे तेल लावल्याने नक्कीच खूपच मदत होऊ शकते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही मेजर टिप्स मराठीवर नवीन आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.